तर बाईक पार्सल करायसाठी मी लोकमान्य टिळक टर्मिनस रेल्वे स्टेशनला पोहोचलो आणि रेल्वे स्टेशनला पोहोचल्यानंतर मग प्रॉब्लेम मला हे समजलं, मी झेरॉक्स आणली नव्हती. ती म्हणजे एक तर पॅ-, पॅन कार्डची झेरॉक्स आणि त्याच्यानंतर तिकीटची एक झेरॉक्स, त्याच्यानंतर एक आर सी बुकची झेरॉक्स, या तीन झेरॉक्स लागतात. तर इथं आता पोहोचलो मी, झेरॉक्स वगैरे काढून आलो. तर या तीन झेरॉक्स तुम्हाला लक्षात ठेवा पाहिजे. तर या लोकमान्य टिळक टर्मिनस हा रेल्वे स्टेशन आहे, ह्याच्या ईस्ट साईडला, ईस्ट साईडला आल्यानंतर इकडं हल्दीराम हा रेल्वेसारखा एक डब्बा आहे आणि ते हॉटेल रेस्टॉरंट आहे, तर हे लक्षात ठेवा. आणि इकडं आल्यानंतर ना हे बाईक पार्सल इथे करतायत, पण हे बाईक जे पार्सल करतात ना हे मला वाटतं एजंट थ्रू असे बाईक पार्सल करतायत, म्हणजे सरकारी बाईक पार्सल नाही. इथं जो बघा हा जो रेल्वे स्टेशन आहे याच्या कोपऱ्याला, आणि इथं मला त्यांनी चार हजार रुपये सांगितले होते. चार हजार रुपये सांगितल्यानंतर मग मी कमी करायला सांगितले तर चार हजार नऊशे शंभर रुपये त्यांनी कमी केले. पण प्रॉब्लेम हा झाला की त्यांनी मला विचारलं की तिकीट कधीचे आहे, तर मी सांगितले की तिकीट तीन दिवसानंतर, म्हणजे तीन दिवसानंतर मी जाणार आहे. मग यांनी मला सांगितलं आहे की असं करा, इथं पार्सल करू नका, तुम्ही तिकडं सरकारी पार्सल आहे, पार्सल ऑफिस, तिकडं जा. मग आता मी तिकडं चाललो आहे आणि इथली जी प्रोसिजर होती ना हे आपण नाही करणार पार्सल. म्हणजे इथं जर आपण जर आल्यानंतर हाच आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे एकदा यांना जर पैसे दिले ना काही सर्व पार्सल आपली डॉक्युमेंट कारवाई स्वतःच करतात, आपल्याला काहीच करायची गरज नाही. हा एक इथं फायदा होता. पण आता आपण जाऊया तिकडं जिथं आपल्याला पार्सल करायची आहे गाडी. तर आता आपल्याला या लोकमान्य टिळक टर्मिनस आहे ना, एक नंबर प्लॅटफॉर्मवरून आपल्याला त्या तिकडं कोपऱ्याला जायचं आहे तिकडं. तर बघा हे पण पार्सल करतायत, पण आपल्याला जायचं आहे त्या कोपऱ्याला आणि कोपऱ्याला जाण्यासाठी आपल्याला परत बाहेरून जायचं, बाहेरून रस्ता आहे, त्या बाहेरच्या रस्त्यावरून जाऊ. कारण मला त्यांनी प्लॅटफॉर्मवरून यायला सांगितलं होतं, गेलो होतो तेव्हा प्लॅटफॉर्मवरून नाही जायचं, कारण गाडी आपल्याला चालवत नाही तर ढकलत नाही लागेल प्लॅटफॉर्मवरून, त्याच्यामुळं बाहेरून जाऊया. बाहेरचा रस्ता तुम्हाला मी सांगतो. हे लोकमान्य टिळक रेल्वे स्टेशन आहे, त्याच्यानंतर हा एक सर्कल आहे, ह्या सर्कलनंतर इथं पार्सल ऑफिस म्हणून हा बोर्ड लिहिला आहे, तर याच रस्त्याला आपल्याला जायचं आहे. तर या रस्त्याला शक्यतो गाड्या नाही दिसत, कारण इकडं पार्सल ऑफिस आहे त्याच्यामुळं. तर हे एक अंदाजा तुम्ही लावू शकता, आणि नाहीतर कोणाला ना कोणाला इथं विचारलात ना तर तुम्हाला ते सांगून देतील की पार्सल म्हणजे सरकारी पार्सल ऑफिस कुठं आहे. तर हे बघा, हे पार्सल पॅकिंगचे जे चार्जेस आहेत ना इथं त्यांनी सर्व लिहिलेलं आहे. जेव्हा ते पार्सल गाडी करतात ना तेव्हा आपल्याला ते पावतीसुद्धा देतात. जर नॉर्मल करायची असेल तर तीनशे चोपन्न आणि आपल्याला चांगली अजून करायची असेल तर शंभर दीडशे रुपये ते एक्स्ट्रा घेतात, म्हणजे बबल पॅकिंग अगर करायची असेल तर. तर हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कधीही करू शकता नंबर. तुम्ही कधीही नंबर लावला तर तुम्हाला ते रिस्पॉन्स देतील, तुमचे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होतील. खास करून मला सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा प्रॉब्लेम आला होता की हा ऑफिस कधी किती ते किती टाईमपर्यंत ओपन असतो. तर हा ऑफिस चोवीस तास ओपन असतो, तुम्ही कधी या, रात्री या, दिवसा या, तुम्हाला गाडी पॅकिंग करून मिळेल.
तर ही पूर्ण पार्सल हा प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे एक नंबरच्या कोपऱ्याला लोकमान्य टिळक बोर्ड आहे, तिथं त्यांनी हा मला फॉर्म दिला आहे आणि तुम्हाला यायला लागेल ह्या ऑफिसमध्ये. ह्या ऑफिसमध्ये आला ना का हे फॉर्म देणार तुम्हाला. हा फॉर्म घेऊन आता आपल्याला आर पी एफकडे जायचं आहे आणि फॉर्ममध्ये भरून त्या आर पी एफची साईन घ्यायची आहे याच्यावर.
रसाला ना
हां बघा, जेव्हा आपण फॉर्म भरतो ना तर फॉर्ममध्ये मेन म्हणजे आधार न आधार कार्ड नंबर आणि इम्पॉर्टंट सर्वात इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे मोबाईल नंबर आहे. तर मी दोन मोबाईल नंबर देतो, तुम्ही पण दोन मोबाईल नंबर द्या. हे त्यांचा नंबर आहे, कुठून गाडी पाठवताय कुठपर्यंत हे लिहिलेलं आहे, त्यांनी सेंट्रल रेल्वे लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर इथं माझं नाव लिहिलं आहे, माझा घरचा ॲड्रेस, इथं पण माझं नाव, इथं घरचा जिथं पाठवते तिथं, आणि Vishakapatanm हे लिहिलेलं आहे, म्हणजे जिथं पाठवता तिथं. आणि त्याच्यानंतर तुमची मोटरसायकल आहे तर मोटरसायकल लिहायला लागेल आणि कुठली मोटरसायकल हे तिथं लिहिलेलं आहे. मोटरसायकलचा इकडं लिहिलेला चेसी नंबर एक लिहायला लागतं, त्याच्यानंतर गाडी नंबर आणि इंजिन नंबरचे शेवटचे पाच नंबर. त्याच्यानंतर मग आपण विदाऊट पेट्रोल आणि गाडीची जी व्हॅल्यू आहे ती मी वीस हजार रुपये टाकलेली आहे, म्हणजे जेणेकरून कमीत कमी आपल्याला चार्जेस लागतील. त्याच्यानंतर इथं तारीख जी पाठवता होती, इथं ॲड्रेस आणि इथं माझी साईन होणार.
व्यवसाय
तर अशा प्रकारे हा पूर्ण फॉर्म भरायचा. फॉर्म भरताना एकदम साधा आणि सोपा आहे, ते सुद्धा मदत आपल्याला करतात फॉर्म भरताना. तर बघा, जेव्हा पण आपण गाडीकडे पार्सल करायला येतो ना तर हा त्यांचा ॲड्रेस आहे, त्यांचा नंबर पण मी देतो. हा मोबाईल नंबर तुम्हाला जो डिस्प्लेवर आता जो डिस्प्ले होत असेल ना त्याला तुम्ही कॉल करा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल. त्याच्यानंतर गाडी आता आपली पॅकिंग करायची आहे, त्यासाठी हेल्मेट तुम्ही जर असला तर हेल्मेट तुम्ही ठेवू शकता, त्यासाठी स्कूटी पाहिजे.
पाच पाच रुपये.
आणि आतमध्ये जे आपले आरसे होते ते आरसेसुद्धा त्यांनी काढलेले आहेत आणि आरसेसुद्धा ते काढायला लागतात. आणि आता हे गाडी पॅकिंग करणार, त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेट्रोलची जी टाकी आहे ना ते पूर्ण खाली करतायत. खाली गाडीतला पेट्रोल जरी त्यांनी काढला असला ना तरी गाडीमध्ये थोडासा पेट्रोल तरी राहतो. तर हे काय करतात, गाडी चालू करून पूर्ण जी टाकी आहे ना ही नील करतायत. आता गाडी आपली चालू आहे, आता जोपर्यंत गाडी बंद होत नाही आणि स्टार्टर मारल्यानंतर चालू होत नाही तोपर्यंत गाडी आता ते पॅकिंगला घेणार नाही. आता हा तर प्रॉब्लेम झाला पेट्रोल किंवा डिझेलची गाडी असली तर, पण जर इलेक्ट्रिक जर गाडी असली तर त्याचे ते काय करतात, जे बॅटरी आहे ना त्या बॅटरीच्या जे दोन्ही कनेक्शन काढून घेतात बस फक्त. तर इलेक्ट्रिकसाठी जास्त प्रॉब्लेम नाही, बॅटरी वगैरे तुम्हाला घेऊन जायची घरी गरज नाही, बॅटरीचे दोन कनेक्शन ते काढून पॅकिंगला सुरुवात करतात. पॅकिंग तर पेट्रोल खाली झाला, खाली झाल्यानंतर अजून एक प्रोसिजर राहिली होती, ती म्हणजे या फॉर्मवर ना आर पी एफची साईन घ्यायला लागते. तर ती आता गाडी आर पी एफची साईन घेण्यासाठी तो घेऊन चालला आहे, ती साईन झाल्यानंतर मग ते पॅकिंग करायला सुरुवात करतील. आता आर पी एफ याच्यामध्ये एक चेक करेल की पेट्रोल आहे की नाही, हा एक चेक करणार आणि बाकी गाडीवरूनच चेक करेल फक्त बस.
तर बाईक पार्सल करताना मला जे आलेले प्रॉब्लेम आणि त्याची संपूर्ण प्राईस म्हणजे किती खर्च आला ही सर्व मी शेवटी सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आता बाईक जे आर पी एफकडून आपण चेक करून आणली, चेक करून आणल्यानंतर आता हे पॅकिंग होतं आहे. आता हे पॅकिंग करायला सुरुवात केली त्यांनी आणि पॅकिंग झाल्यानंतर आपण तिथं जायचं आहे वापस, जिथं चेक करायला नेली होती तिथं तिथं ते आर पी एफ फॉर्म दिले होते त्यांना, त्यांनी जे पूर्ण फॉर्म घेतले आणि आता त्याच्यावर ते साईन मारून आपल्याला फॉर्म परत देणार आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ऑफिसमध्ये जायचं आहे त्यांच्या. पॅकिंगमध्ये त्यांनी बघा पुट्टा टाकला आहे आणि हा वरून गद्दा टाकला आहे नॉर्मल असा, आणि साईडला पूर्ण हे पुट्टे टाकतायत. पुट्टे टाकून जिथं जिथं फायबर आहे ना तिथं तिथं पुट्टा टाकतायत ते आणि गाडी पा पॅक करतायत. तर पॅक करायची प्रोसिजर चालली सध्या. आणि हा एक त्यांनी कागद टाकला आहे व्हाईटचा आणि त्याच्यानंतर मग हा प्लास्टिक ते टाकणार आहेत आणि प्लास्टिक टाकून ते शिवायला सुरुवात करतील. ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला जर चांगली पॅकिंग पाहिजे असेल तर बबलची पॅकिंग आहे, पण त्यासाठी थोडेसे शंभर दीडशे रुपये जास्त द्यायला लागतील. पुढे त्यांनी आता माझ्या गाडीला बबल लावला आहे आणि हे गद्दे वगैरे लावतायत. त्याच्यानंतर इथं एक पॅकिंग करतायत ते सीटवरून पूर्ण खाली स्कूटीचा आणि त्याच्यानंतर पुढच्या साईडला आणि हे एक वरती ते पॅक करणार. तरी बघा ही आपली पूर्ण गाडी अशी त्यांनी पॅक केलं आहे. पॅक केल्यानंतर गाडीवर आपलं स्वतःचं नाव लिहायला लागतं, त्याच्यानंतर कुठं गाडी पाठवता होते, त्याच्यानंतर मोबाईल नंबर. आता मी दोन मोबाईल नंबर दिले, एक नाही लागला तर दुसरा, त्यासाठी आता आपल्याला जायचं त्यांच्या ऑफिसमध्ये. तर जेव्हा आपण पार्सल करायला येतो ना तेव्हा सर्व इथं पार्सल ऑफिस लागलेलं आहेत. तर इथंच तुम्हाला हे आल्यानंतर तुम्हाला गरज पडत नाही की कुठल्या पार्सल ऑफिसला जायचं. इथं ते आले गाडी आल्यानंतर आपोआप हात करतायत, ते हात केल्यानंतर तुम्हाला समजतंय कुठं पार्सल करायचं ते. हे बघा हे पार्सल ऑफिस आहे, मेन ऑफिस. आता आपण हे जे डॉक्युमेंट सर्व झालं ना आर पी एफकडून चेक वगैरे करून आणलं, आता हे इथं आपल्याला सबमिट करायचे आहे आणि आपली गाडी आहे आता इथंच ही जमा करायची आहे गाडी. इथं ही शेवटची प्रोसिजर आहे. तर मित्रांनो आपल्याला आता हे जे मदत करतायत ना यांनी, यांच्यासाठी तुम्हाला मी सांगतो की तुम्ही जेव्हा पण येताना तेव्हा पॅकिंग करताना पॅकिंग करताना तुम्ही वीस तीस रुपये दहा वीस रुपये चाय पाण्यासाठी तुम्ही नक्कीच देण्याचा प्रयत्न करा, कारण ही लोकं घरी जात नाहीत, म्हणजे यांचं काही घर वगैरे नाही, इथंच पॅक करतायत, चोवीस तास हे ड्युटी इथं करतायत आणि इथंच रेल्वेच्या फॅनखाली लोकं झोपतायत. तर पॅकिंग चांगली करतायत, थोडेसे पैसे तुम्ही दिलेत ना तर तुमची गाडी पण ते घेऊन जाण्यासाठी मदत करतात, नाही तर ही गाडी आपल्याला अशी स्वतःहूनच घेऊन यायला लागली असती पार्सल ऑफिसपर्यंत, त्यांच्या पॅकिंग ऑफिस ऑफिसपासून.
तर मित्रांनो तुम्हाला माहिती पाहिजे, सर्वात आपण जो पहिला कागद घेतला ना तो शेवटीला आपण सर्व प्रोसिजर झाल्यानंतर आपल्याला इथं यायचं आहे आणि तो सर्व कागद इथं सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर मग इथंच आपल्याला ते जे आपण कॉस्ट लिहिली होती ती व्हॅल्यू बाईकची, त्यानुसार जे पैसे येतात आपल्याला ते आपल्याला इथं पैसे भरायचे आहेत. तर हे बघा, हे इथं भरायचे आहेत. आता हा ह्यांचा नवीन ऑफिस तयार होणार आहे आणि इथं इथं सर्व ते बोर्ड वगैरे लागणार आहेत. त्याच्यामुळं सध्या तरी ते आता बाहेर बसलेले आहेत आणि बाहेरूनच हे सर्व प्रोसिजर ही करतायत. तर तुम्हाला माहीत पाहिजे स्टार्टिंग आणि एंडिंग आपली इथंच होते. तर हे बघा, हे आपल्याला शेवटची त्यांनी पावती दिलेली आहे. आता ही पावती आपल्याला दाखवायची आहे जिथं गाडी आपल्याला कलेक्ट करायची आहे ती, आणि हीच पावती एक गाडीला लावलेली आहे त्यांनी, ही सेम हीच गाडी. आणि आता आपण गाडी जी पूर्ण त्यांचा जो पार्सल हा हॉल आहे ना, या पार्सल हॉलमध्ये त्यांनी गाडी लावलेली आहे. म्हणजे आपली गाडी पूर्णपणे सेफ राहते. हे बघा, पूर्ण गाडी आपल्या सेफ राहतात, काहीच प्रॉब्लेम नाही. आपण बोलतो की जर प्लॅटफॉर्मवर गाडी राहिली तर प्रॉब्लेम येईल, पण जिथून आपण एल टी टीवरून गाडी पाठवतो ना, तर गाडी आपली बघा पूर्ण शेडमध्ये त्यांनी उभी केली आहे. तर गाडीची सर्व प्रोसिजर झाल्यानंतर हे आपल्याला अशी एक पावती देतात आणि ही पावती आपल्याला जिथं गाडी कलेक्ट करायची आहे ना तिथं हीच पावती लागते. म्हणजे ह्याची झेरॉक्स किंवा व्हॉट्सअप वगैरे व्हॉट्सअपनी पाठवली तरी ते ॲक्सेप्ट करत नाही, ही ओरिजिनल पावती तिथे लागते. त्याच्यानंतर हीच पावती त्यांनी एक इथे लावली त्यांनी दुसरी पावती. आणि गाडी आपली कुठं उभी केली आहे तर हे बघा, हे पूर्ण शेड आहे त्यांचं आणि या शेडमध्ये त्यांनी गाडी उभी केली आहे. म्हणजे गाडीचा काहीच प्रॉब्लेम नाही. विशाख आपल्या एल टी टी स्टेशनवर आपण जर गाडी पाठवत असाल तर किंवा गाडी वापस आली रिटर्न तर काही प्रॉब्लेम येत नाही, कारण गाडी आपली या शेडच्या खाली एकदम सेफमध्ये असते. तर हे प्लॅटफॉर्म क्रमांक एक आहे आणि प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर येताना तुम्ही जेव्हा स्टेशनच्या आतमध्ये इन होता ना तेव्हा उजव्या साईडलाच तुम्हाला यायचं आहे. आणि जर गाडी घेऊन यायचं असेल तर याच्या मागून तुम्हाला एक रस्ता मी दाखवला तो. आणि जर प्लॅटफॉर्मवरून तुम्ही आलात तर हे बघा, हे आहे लोकमान्य टिळक टर्मिनस हा बोर्ड, शेवटला उजव्या साईडला तुम्हाला यायचं आहे. त्याच्यानंतर हे त्यांचं ऑफिस आहे आणि पूर्ण हा सामान तुम्हाला दिसेल, जिथं पॅकिंग सामान तुम्ही समजून जाल की हेच ऑफिस आहे म्हणून. तर मित्रांनो आपली गाडी आहे ही पॅकिंग झालेली आहे. आता गाडी पॅकिंग झाल्यानंतर जेव्हा आता गा गाडी लोड होईल ट्रेनमध्ये तेव्हा एक मेसेज येईल मोबाईलवर. त्याच्यानंतर जेव्हा गाडी अनलोड होईल, ज्या रेल्वे स्टेशनवर आपल्याला अनलोड करायची आहे त्या रेल्वे स्टेशनवर अनलोड झाल्यानंतर अजून एक मेसेज येईल आपल्याला, म्हणजे आपल्याला समजून जाईल. आणि ती जी पावती त्यांनी दिलेली आहे त्याच पावतीचा आपण वापर करायचा आहे. अन्य म्हणजे व्हॉट्सअपद्वारे किंवा झेरॉक्स वगैरे घेऊन जायची नाही, ती ओरिजिनलच पावती घेऊनच तुम्हाला गाडी मिळणार आहे. आणि आधार कार्ड घेताना आपल्याकडं पाहिजे. आता ह्या झाल्या गाडी पोचल्यानंतरची प्रोसिजर. आणि त्याच्यानंतर मग सर्वात महत्त्वाचे काही प्रश्न आहेत ते म्हणजे डॉक्युमेंट काय काय लागतात. एक तर पॅन कार्ड लागतो, Rc book लागते, म्हणजे याची झेरॉक्स लागते, ओरिजिनल नसली तरी चालेल पण झेरॉक्स पाहिजे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लोकांना पडलेला इन्शुरन्स पाय लागतो की नाही.
तर इन्शुरन्सची काहीही गरज नाही आहे, इन्शुरन्स मला लागला नाही तिथे, फक्त या दोनच गोष्टी लागल्या. त्याच्यानंतर मग आपण जेव्हा एजंट थ्रू, जेव्हा मी ते व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच दाखवलं होतं एजंट थ्रू, तर त्यांनी मला चार हजार रुपये सांगितले होते. आणि आम्ही सरकारी नंतर मग सरकारी ऑफिसमध्ये गेल्यानंतर सरकारी थ्रू जर आपण केली तर जो आपण व्हॅल्यू सांगतो ना गाडीचा, तर मी वीस हजार रुपये व्हॅल्यू सांगितला होता, लिहिलेला आहे. तर मला वीस हजारावर जर गाडी गेली तर मला वीस हजारच रुपये म्हणजे त्या समथिंग मिळतील. तर सर्वात म-, मोठी चुकीची गोष्ट म्हणजे मी वीस हजार रुपये लिहिलेले आहेत गाडीची व्हॅल्यू. तर गाडीची व्हॅल्यू तुम्ही जास्तीत जास्त लिहिण्याचा प्रयत्न करा. अं, जशी गाडी लिहिता, गाडीचा जो व्हॅल्यू लिहिता त्याच व्हॅल्यूनुसार आपल्याला, अं, गाडी मिस म्हणजे गाडी जर आपली चोरीला गेले तर आपल्याला मिळते, याचं एवढं लक्षात ठेवा. तेवढेच पैसे आपल्याला ते मिळत आहेत जे आपण व्हॅल्यू लिहित होते. तर व्हॅल्यूनुसार पैसे किती झाले माझे, तर व्हॅल्यूनुसार माझे पैसे झाले दोन हजार एकशे पन्नास रुपये आणि गाडी पॅकिंगचे, अं, साडेतीनशे रुपये, म्हणजे टोटल म्हणजे माझे टोटल झाले पंचवीसशे रुपये. म्हणजे पंचवीसशे रुपयात लोकमान्य टिळक टर्मिनलपासून ते विशाखापट्टणमपर्यंत आपली गाडी फक्त पंचवीसशे रुपयामध्ये बाईक आपली पोहोचणार आहे. तर या प्रोसिजरसाठी वेळ किती लागतो, तर वेळ म्हणजे आपण तो फॉर्म घेतल्यापासून ती गाडी पॅकिंग करण्यापासून ते सर्व प्रोसिजर गाडी जमा करण्यापर्यंत आपल्याला एक ते सव्वा तास, अ, जातो आपल्याला पॅकिंग करायला, सर्व गाडी जमा करायला. त्याच्यानंतर, अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीमध्ये तुम्ही पेट्रोल आहे ना शक्यतो कमी ठेवा, शक्यतो कमी. माझ्या गाडीमध्ये खूप पेट्रोल कमी होता, एवढा पेट्रोल कमी होता की मी तो घेतला पण नाही, एवढा माझ्या गाडीमध्ये पेट्रोल कमी होता. मी रिझर्वलाच गाडी घेऊन आलो होतो. त्याच्यानंतर आणखी जर तुमचे काही प्रश्न असतील ना तर मला कॉमेंट्सद्वारे कळवा, तुम्हाला मी शक्यतो लगेच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन त्या कॉमेंटचा. तर कसा वाटला आजचा हा आपला बाईक पॅकिंग आणि पार्सल करण्याचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर अशाच व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. भेटू आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.